आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आपण दोन महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. अनुकंपा भरतीबाबत राज्य सरकारचा मोठा निर्णय, दहा हजार जागांची भरती होणार सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस. दुसरी अपडेट आहे, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, बी एल ओ आणि पर्यवेक्षकांचे मानधन वाढले, सरकारचा मोठा निर्णय, शासन निर्णय निर्गमित. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या अनुकंपा तत्वावरील नोकऱ्याबाबत राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. महायुती सरकारने अनुकंपा तत्वावर तब्बल दहा हजार रिक्त पदे तातडीने भरण्याची घोषणा केली आहे. या मा मान माध्यमातून चतुर्थ श्रेणीतील रिक्त पदाचाही मोठ्या प्रमाणावर समावेश होणार असून राज्यभरात एकूण सुमारे नऊ हजार सहाशे अठ्ठावन्न पदे भरण्यात येणार आहे. सरकारच्या ह्या निर्णयामुळे अनेक वर्षापासून प्रतीक्षेत असलेल्या उमेदवारांना आणि त्यांच्या कुटुंबियांना दिलासा मिळणार आहे. ही भरती जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पंधरा सप्टेंबरपर्यंत पूर्ण होणार असल्याची माहिती मिळाली आहे. एकाच वेळी सर्वात मोठी भरती, कुठे किती उमेदवार प्रतीक्षेत, अनुकंपा धोरण काय आहे? एकाच वेळी सर्वात मोठी भरती. विशेष बाब म्हणजे राज्यात पहिल्यांदाच एकाच वेळी इतक्या मोठ्या प्रमाणावर अनुकंपा भरती केली जाणार आहे. त्यामुळे ही भरती महाराष्ट्रातील अनुकंपा भरतीच्या इतिहासातील सर्वात मोठी भरती ठरणार आहे. या भरतीत महानगरपालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषदेतील एकूण नऊ हजार पाचशे अडुसष्ट जागांचा समावेश असून त्या थेट शासकीय व्यव व्यवस्थेतून भरण्यात येणार आहे. यापूर्वी चतुर्थ श्रेणी पदे बहुतांशी खाजगी कंत्राटमार्फत भरली जात होती. मात्र आता सरकारने थेट अनुकंपा तत्वावर रिक्त पदे भरण्याचा निर्णय घेतल्याने पारदर्शकतेला चालना मिळणार आहे. कुठे किती उमेदवार प्रतीक्षेत? महानगरपालिका पाच हजार दोनशे अठ्ठावीस, जिल्हा परिषद तीन हजार सातशे पाच, नगरपालिका सातशे पंचवीस. जिल्हानिहाय पाहता नांदेड जिल्ह्यात सर्वाधिक पाचशे सहा उमेदवार प्रतीक्षेत आहेत. त्यानंतर पुणे तीनशे अठ्ठेचाळीस, गडचिरोली तीनशे बावीस आणि नागपूर तीनशे वीस या जिल्ह्याचा क्रमांक लागतो. अनुकंपा धोरण काय आहे? राज्यातील शासकीय किंवा निमशासकीय सेवेत असताना कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबातील पात्र वारसाला नोकरी देण्याचा तरतूद एक हजार नऊशे त्र्याहत्तरपासून एकोणीसशे त्र्याहत्तरपासून अस्तित्वात आहे. हे धोरण प्रामुख्याने गट क आणि गट ड पदासाठी लागू आहे. दुसरी अपडेट पाहू. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, बी एल ओ आणि पर्यवेक्षकांचे मानधन वाढले. मतदान केंद्रस्तरीय अधिकारी बी एल ओ आणि त्यांच्या पर्यवेक्षकांच्या मानधनात वाढ करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला आहे. आता बी एल ओ आणि पर्यवेक्षकांचे किती मानधन मिळणार जाणून घ्या सविस्तर. बी एल ओ आणि पर्यवेक्षकांचे मानधन वाढले. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशनात महाराष्ट्र सरकारने मतदान केंद्रस्तरीय अधिकारी बी एल ओ आणि त्यांच्या पर्यवेक्षकाच्या मानधनात वाढ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे निवडणूक कामात महत्त्वपूर्ण भूमिका बजावणाऱ्या हजारो कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे.
या संदर्भात महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित जारी केले आहे. या निर्णयानुसार बी एल ओ आणि त्यांच्या पर्यवेक्षकांना सुधारित मानधन दिले जाईल, जे याच तारखेपासून लागू होणार आहे. कोणाला किती मानधन मिळणार? मतदान केंद्रीय स्तरीय अधिकारी बी एल ओसाठी पूर्वी बी एल ओ यांना दरवर्षी सहा हजार यांचे रुपये मानधन दिले जात होते. यात वाढ करून आता बारा हजार रुपये मिळणार आहे. घरोघरी प्रत्यक्ष पडताळणी करण्यासाठी मिळणारे वार्षिक विशेष प्रोत्साहन मानधन एक हजार रुपयावरून दोन हजार रुपये करण्यात आले आहे. हे दोन्ही मानधन, बी एल ओ मानधन आणि प्रोत्साहन मानधन, एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून लागू होईल. मतदान केंद्रीय स्तरीय अधिकारी पर्यवेक्षक बी एल ओ सुपरवायझरसाठी ह्या पर्यवेक्षकाची वार्षिक मानधन बारा हजार रुपयावरून रुपयावरून थेट अठरा हजार रुपये करण्यात आली आहे. सुधारित मानधन एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. नियम निर्णयामागचे कारण काय? मतदार याद्या अचूक आणि विश्वसनीय बद बनवण्यासाठी बी एल ओ आणि त्यांचे पर्यवेक्षक अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात. मतदार नोंदणीची मोहीम राबवणे, घरोघरी जाऊन माहिती गोळा करणे, मतदार चिठ्ठी वाटप करणे आणि मतदान केंद्रावर उपस्थित राहणे अशी अनेक कामे त्यांना करावी लागतात. ही सर्व कामे ते त्यांच्या मूळ कार्यालयीन कामकाजासोबत करतात. भारत निवडणूक आयोगाने चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या निर्देशानुसार महाराष्ट्र सरकारने या मानधनात वाढ करण्याचा प्रस्ताव स्वीकारला. जी आर पाहूया. एल ओ सुपरवायझरच्या एक सप्टेंबर दोन हजार मानधनात वाढबाबत माहिती आपण बघितलेली आहे. केंद्रीय अधिकारी बी एल ओ यांच्या मानधनात वाढ एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून मानधनामध्ये वाढबाबत कारवाई होणार आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. जी आर आणि परिपत्रकाचे थोडक्यात सांगणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes.